आपण पाहताय महाराष्ट्र खबर न्यूज. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे. दिल्ली मद्यविक्री धोरण घोटाळ्याप्रकरणी दिल्लीचे मुख्यमंत्री तथा आम आदमी पार्टीचे नेते अरविंद केजरीवाल यांना अटक करण्यात आली आहे. ईडीने 21 मार्च रोजी ही कारवाई केली. केजरीवाल यांच्या अटकेनंतर आपचे कार्यकर्ते चांगलेच आक्रमक झाले. या कार्यकर्त्यांकडून देशभरात ठिकठिकाणी आंदोलन केलं जात आहे. याच अटकेवर आता केजरीवाल यांचे कधी काळचे सहकारी अण्णा हजारे यांनी प्रतिक्रिया दिली आहे. मी मद्य धोरणावर अनेक वेळा पत्र लिहिले. माझा पत्र लिहिण्याचा उद्देश एकच होता. आज दारूमुळे महिलांवर अन्याय होतात, अत्याचार होतात, याला आळा बसला पाहिजे. दारूमुळे खून देखील होतात. दारूची ही नीती संपवली पाहिजे. परंतु हे अरविंदच्या डोक्यात बसलं नाही. शेवटी त्यांनी मद्य विक्री धोरण जारी केले. शेवटी त्याच मद्यनीतीमुळे त्याला अटक झाली. त्यामुळे आता तो आणि सरकार बघून घेतील. ज्यांची चूक झाली त्यांना शिक्षा मिळालीच पाहिजे, अशी रोखठोक भूमिका अण्णा हजारे यांनी घेतली. याआधी ईडीने अरविंद केजरीवाल यांना मद्यविक्री धोरण घोटाळ्याप्रकरणी चौकशी करण्यासाठी अनेक वेळा समन्स जारी केले होते. मात्र केजरीवाल प्रत्येक वेळी वेगवेगळे कारण देत अनुपस्थित राहिले. याच प्रकरणी अटकेपासून संरक्षण मिळावं यासाठी केजरीवाल यांनी दिल्ली उच्च न्यायालयात याचिका दाखल केली होती. मात्र न्यायालयाने 21 मार्च रोजी ही याचिका फेटाळली. त्यानंतर ईडी अचानक ॲक्शन मोडमध्ये आली. ईडीचे पथक 21 मार्च रोजी केजरीवाल यांच्या निवासस्थानी धडकले. त्यानंतर केजरीवाल यांच्यावर अटकेची कारवाई केली जाऊ शकते अशी शंका व्यक्त केली जात होती. शेवटी ही शंका खरी ठरली. 21 मार्चच्या रात्री केजरीवाल यांना ईडीने अटक केली.
ही दारूची नीती संपवली पाहिजे, पण त्याला त्याच्या डोक्यात बसलं नाही आणि त्यांनी दारू नीती केली. शेवटी त्या दारू नीतीमध्ये त्याला अटक झाली. आता जे अटक झाली ते सरकार आणि तो बघून घेतील. आता ज्यांची चूक झाली त्याला सजा मिळालीच पाहिजे.
आपण पाहताय महाराष्ट्र खबर न्यूज. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे.